आज आपण महाराष्ट्र शासन शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांनी काढलेला जो परिपत्रक दिनांक 4 एप्रिल 2025ला निर्गमन झालेले हे शासन निर्णय, त्याचा विषय असा आहे बघा, राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्तीचे व पदभरतीचे प्रमाण निश्चित करण्याबाबत. याचा अर्थ थोडक्यात असा आहे की आता शिक्षकेतर कर्मचाऱ्याची पदभरती निर्माण होणार आहेत, पदभरती होणार आहेत. या ठिकाणी आपण प्रस्तावना थोडक्यात पाहूया. महाराष्ट्र राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील शिक्षकेतर कर्मचारी यांच्यासाठी सुधारित आकृतीबंध लागू करण्यात आला आहे. या शासन निर्णयानुसार विद्यार्थी पटसंख्येच्या आधारे शिक्षकेतर संवर्गातील खाली नियमित पदे मंजूर करण्यात आली आहेत. तर नियमित पदे मंजूर कोणकोणती करण्यात आली या ठिकाणी आपण पाहूया. 1 कनिष्ठ लिपिक, 2 वरिष्ठ लिपिक, 3 मुख्य लिपिक, 4 पूर्णवेळ ग्रंथपाल, 5 प्रयोगशाळा सहाय्यक. तर बघा, ज्या खाजगी मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यपगत करण्यात आली असून, म्हणजे चतुर्थ श्रेणी कर्मचारी म्हणजे शिपाई हे पद आता बंद करण्यात आले आहेत. त्याऐवजी शिपाई भत्ता अनुज्ञेय करण्यात आला आहे. अशा शाळांमध्ये चतुर्थ श्रेणी कर्मचारी यांची पदे व्यपगत झाली असली तरी या शासन निर्णयाच्या दिनांकापूर्वीपासून नियमित नियुक्तीचे कार्यरत असलेले कर्मचारी त्यांच्या सेवानिवृत्तीपर्यंत कार्यरत राहणार आहेत. बघा, हा GR निघाल्यापासून त्याच्या अगोदर जर शिपाईची भरती असेल तर त्यांच्या सेवानिवृत्तीपर्यंत त्यांना कायम ठेवणार आहे. मात्र याच्यानंतर आता शिपाई पद भरती बंद झालेली आहे. उपरोक्त पदापैकी वरिष्ठ लिपिक व मुख्य लिपिक या पदावर केवळ पदोन्नतीनेच नियुक्ती करण्याची तरतूद महाराष्ट्र खाजगी शाळेतील कर्मचारी नियमावली 1981 मधील अनुसूची ब अन्वये विहित केली आहे. म्हणजे बघा, प्रमोशनच या ठिकाणी जे वरिष्ठ लिपिक आणि मुख्य लिपिक हे जे दोन लिपिक आहेत हे पदोन्नतीनेच त्या ठिकाणी होणार आहेत. म्हणजे शिपाईने जर शैक्षणिक पात्रता धारण केली असेल तर त्या शिपाईचा वरिष्ठ लिपिक आणि त्या शिपाईचा मुख्य लिपिकचे प्रमोशन या ठिकाणी त्याचं प्रमोशन होणार आहे थोडक्यात शिपाईचा. त्यामुळे या पदावर केवळ पदोन्नतीनेच नियुक्ती होणे क्रमप्राप्त आहे. कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, ग्रंथपाल या पदावरील नियुक्तीसाठीचे पदभरतीचे प्रमाण निश्चित नसल्याने सामान्य प्रशासन विभागाने व वित्त विभागाने विहित केलेली सर्वसाधारण तत्त्वे विचारात घेऊन संदर्भ क्रमांक 4 येथील पत्रान्वये कनिष्ठ लिपिक पदावरील नियुक्तीकरता पदोन्नतीने व अनुकंपा तत्वासह नामनिर्देशाने 50-50 प्रमाण म्हणजे असे प्रमाण निश्चित करण्यास मान्यता प्रदान करण्यात आली होती. बघा, आता बघा, जर तो शिपाई असेल तर शिपाई प्रमोशनला तो कनिष्ठ लिपिक, प्रयोगशाळा सहाय्यक, ग्रंथपाल अशा या गोष्टी तो पदभरतीचे प्रमाण निश्चित करत होता. तथापि वर उल्लेख करण्यात आल्याप्रमाणे चतुर्थ श्रेणी कर्मचारीची पदे व्यपगत करण्यात आल्याने व त्यामुळे निम्न संवर्गात उमेदवार उपलब्ध होत नसल्याने कनिष्ठ लिपिकांची पदे पदोन्नतीने भरण्यास अडचण निर्माण होत आहेत. बघा, आता 50% प्रमोशननं आणि 50% पदभरतीनं म्हणजे परीक्षा देऊन असं त्याचं प्रमाण होतं. मात्र आता जर शिपाईचंच पद रद्द करण्यात आलं असेल तर शिपाईमधून तो कनिष्ठ लिपिक, मुख्य लिपिक असं बनत होता. मात्र आता तेच शिपाईच या ठिकाणी बंद करण्यात आलेलं आहे. शिपाईची पदभरती या ठिकाणी बंद करण्यात आली आहे. त्यामुळे ही पदे 100% सरळ सेवेने भरण्यास मान्यता देण्याबाबतची अनेक निवेदन शासनास प्राप्त झाली आहेत. विविध संस्थांनी या संदर्भात सादर केलेल्या बिंदू नामावली नोंदवहीची तपासणी नेमकी कशा प्रकारे करण्यात यावी याबाबत विविध विभागातील विभागीय आयुक्त, मागासवर्गीय कक्ष यांच्याकडून देखील याबाबत विचारणा होत आहे. शिक्षकेतर पदे रिक्त राहिल्यास त्याबाबतची कामे शिक्षकांना करावी लागत आहेत. बघा, आता आपण नेमकं शासन निर्णय काय सांगतो ते पाहूया. राज्यातील मान्यताप्राप्त खाजगी अंशतः पूर्णतः अनुदानित माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळातील खालील संवर्गातील पदे अनुकंपा नियुक्तीसह 100% नाम निर्देशनाने भरण्यास शासनाची मान्यता प्रदान करण्यात येत आहेत. म्हणजे बघा, आता ज्या काही जाहिराता निघतील किंवा पदभरती होईल ती फक्त कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक यांची होणार आहेत. उपरोक्त मान्यता खालील अटीच्या अधीन राहून प्रदान करण्यात येत आहे. संदर्भ क्रमांक 1 येथील शासन निर्णयान्वये खाजगी मान्यता प्राप्त शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्याचा वारसास अनुकंपा तत्वावर नियुक्ती देण्याबाबतच्या तरतुदी विहित करण्यात आल्या आहेत. या तरतुदीचे काटेकोरपणे पालन करण्यात यावे अशा सूचना माननीय उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार संदर्भ क्रमांक 5 अन्वये देण्यात आल्या आहेत. सबब सदर पदे ही 100% सरळ सेवेने भरताना यात अनुकंपा नियुक्तीच्या मार्गाचा समावेश आहे ही बाब विचारात घ्यावी. म्हणजे बघा, सदर पदे 100% सरळ सेवेने म्हणजे परीक्षा देऊन, मुलाखती घेऊन भरताना देखील अनुकंपावर जे काही असतील त्यांचा देखील त्यामध्ये समावेश असावा. काही संस्थांमध्ये संदर्भ क्रमांक 3 येथील शासन निर्णय निर्गमित होण्यापूर्वी चतुर्थ श्रेणी पदावर नियमित नियुक्तीने कार्यरत कर्मचारी अद्याप कार्यरत असण्याची शक्यता आहे. बरोबर आहे. जे चतुर्थ श्रेणीचे कर्मचारी म्हणजे शिपाई आहे ते सध्याही कार्यरत असण्याची शक्यता आहे. यापैकी काही कर्मचारी उपरोक्त पदावर पदोन्नतीने नियुक्त होण्यासाठी आवश्यक पात्रता धारण करत असल्याची देखील शक्यता आहे. म्हणजे बघा, शिपाईने जर आपली शैक्षणिक पात्रता वाढवली असेल तर त्याची पदोन्नती देखील होणार आहे. अशा परिस्थितीत प्रचलित पद्धतीनुसार सदर पदे 50% मर्यादेत पदोन्नतीने भरणे आवश्यक आहे. म्हणजे बघा, मग या शिपाईमधूनच जे कनिष्ठ लिपिक आहेत, सिनियर क्लर्क, ज्युनियर क्लर्क हे आणि मुख्य क्लर्क हे देखील पदे त्या 50% भरतीनं म्हणजे या शिपाईमधूनच ती त्यांचं प्रमोशन होणार आहे. 50% प्रमोशन त्यातून होणार आणि 50% सरळ सेवा भरतीनं होणार आहे.
आता बघा, पुढचं पाहूया. प्रस्तावांतर्गत पदे 100% सरळ सेवेने भरण्याबाबतची बिंदू नामावली नोंदवही संबंधित प्राधिकाऱ्याकडे प्रमाणित करून घेण्यासाठी सदर करतेवेळी चतुर्थ श्रेणी संवर्गात कोणतेही कर्मचारी कार्यरत नाही अथवा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचाऱ्यापैकी कोणताही कर्मचारी पदोन्नतीसाठी आवश्यक पात्रता धारण करीत नाही अथवा पात्रता धारण करणारा कार्यरत चतुर्थ श्रेणी कर्मचारी पदोन्नतीसाठी इच्छुक नाही, अशा आशयाचे प्रमाणपत्र यथास्थिती बिंदुनामावली नोंदवही सोबत सादर करणे आवश्यक राहील. म्हणजे खाजगी शाळांना याची नोंद घ्यावं लागेल. आपल्या शाळेमध्ये चतुर्थ श्रेणी म्हणजे शिपाई कोण आहेत, त्याची संख्या किती आहेत, त्या सिनियर क्लर्क, ज्युनियर क्लर्क यांची आवश्यकता काय, म्हणजे थोडक्यात बिंदू नामावली त्यांना काढावे लागणार आहे. पुढचं पाहूया या ठिकाणी. शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022 म्हणजे टॅट 2022ला जी परीक्षा झाली होती शिक्षक भरतीची, त्यामध्ये एकूण रिक्त पदाच्या 80% मर्यादित पद भरती करण्यास मान्यता देण्यात आली होती. त्याच धर्तीवर या आदेशाने जी पदे 100% सरळ सेवेने भरण्यास सशर्त मान्यता. बघा, ही जी 100% सरळ सेवेने आपल्याला भरती करायची आहेत, 100% सरळ सेवेने म्हणजेच परीक्षा घेऊन, मुलाखती घेऊन, ते एकूण पदाच्या देखील रिक्त पदाच्या 80% पदभरती अट लागू राहील. म्हणजे शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी 2022ला जी परीक्षा, टॅटची परीक्षा झाली होती, तोच नियम. आता 100 जागा, उदाहरणार्थ 100 जागा असेल तर 80 जागा भरल्या जाणार आहेत आणि ते 100% सरळ सेवेने म्हणजे 100% परीक्षा व मुलाखती घेऊन, असा त्याचा अर्थ होतो या ठिकाणी. म्हणजे या आणि ही जी सरळ सेवेने भरती होणारी आहे जी पदे कोणकोणती, ती या ठिकाणी बघा, ही पदे होणार आहेत. कनिष्ठ लिपिक, पूर्णवेळ ग्रंथपाल, प्रयोगशाळा सहाय्यक यांच्या जागा निघून ती सरळ सेवेने भरती होणार आहेत. अशा प्रकारचा या ठिकाणी GR निर्गमित झालेला आहे. म्हणजे आता यानंतर यांच्या जागा उपलब्ध करून, खाजगी शाळा यांच्या जागा उपलब्ध करून त्याची जाहिरात निघणार आहे. अशाच प्रकारची व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.